आता तू कुठं निघाली हो इंदिरा? हा कुठं निघाली आता? कुठं चालली तू आता? आता आराम कर ना, आता थोडासा आराम करून घे थोडासा. आता ते गुळाची वाटी हातात घेऊन कुठं चालली? हं? आता माय, आता मी काही घरी बसणार नाही. आता मी <laughs> आता मी बी आजी बनणार आहो. आता मी लोकांना गुळ वाटून येतो ना. आहे एवढी खुश खबर, एवढी खुश खबर, मी असं वाटून राहिलं मुले काही सांगतो लोकांना आणि काही नाही. <laughs> ते गंगा गंगा मार येलत होती ना ते, मी आजी बनतो, मी आजी बनतो, आता मी बी आजी बनणार आहो म्हणतो. आम्ही आता गुळ वाटायला जातो, गुळ वाटतो आता सगळे मस्त आजी बनण्याच्या खुशीमध्ये. आओ आओ बाप्पा इंदिरा इंदिरा बाप्पा काय घोड करायला चालली हो बाप्पा, नुसता काय अनर्थ करतो का काय करतो तो बाप्पा. आता तुला मी त्या दिवशीच तर सांगितली मी तुले, तीन महिने होई तोवर हं? चोर वोटी भरेस तोवर कोणाले सांगायचं नाही, बिलकुल कोणाला सांगायचं नाही, भनक नाही पडू देवाची कोणाले का सुन गर पोटशी आहे म्हणून. काय नाही होत ना माय, तू बी कोणत्या जुन्या रीती घेऊन बसलीस तर काय ना काही होत नाही. ते गंगाने नाही सांगितलं काय, शांताबाईने नाही सांगितलं काय, जमतेम पोटाशी जमतेम पहिल्याच महिन्याच टोळला त्याचा सुनायचा तर सांगून नाही दिलं का त्यानं? मग झालं का काही, झालं का काही सांगतो, झालं का काही? हं? झालं नाही काही, त्याचं नशीब चांगलं, हं? त्याच्या नशिबानं काही झालं नाही. हा पण तुझ्याही वेळेस नाही होईन असं काही लिहिलं आहे काय कुठं? आणि जे लोक आहेत जुन्या रीती रिवाज जे आहे, जुन्या लोकांना जे सांगितलं ते बरोबर सांगितलं आणि तसं करणं आपलं भाग आहे. आता तू बिलकुल ते गुळाचं वाटी ठेवून दे आणि बिलकुल चोर वाटी भरेस तोवर कोणाला सांगायचं नाही, आताच सांगतो तुले. माय माय माय, तू काय करू तू एवढी मोठी खुशखबर मी कुठं पचू, कोणत्या पोटात पचू मी एवढी मोठी खुशखबर? चार महिने म्हणतो, चार महिने माय पोट दुखत राहील, मायच पोट फुलून जाईन, मी चार महिन्याचे गरोदर दिसन. <laughs> लोक लेकरू होत वरी कोणाला सांगे नाही, लेकरू झाल्यावर माहित होय माय लेकरू झालं. हा आणि लगन जुडे तर कोणाला माहित नाही होय, पत्रिका जाय तेव्हा माहित आहे माय लगन जुडलं. आणि तू म्हणतो चार महिने मी पोटात कशी पचू? हा काय बाई कमालच आहे आताच्या बायकायची तर. काही नाही माय, मी जातो, मला काही थांबणं होत नाही, माकून काही होत नाही थांबणं, मी जातो आणि मी मस्त खुशखबर सांगतो, गुड देतो, गोड तोंड गोड करतो सारायचं. जा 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 जा, तू नाही थांबशील, तू नाही, तुला नाही पचत गोष्ट, पण येऊ तर दे त्याईले. दवाखान्यात गेले ना, दवाखान्यातून येऊ तर दे, काय खबर आणते काय नाही तर. पेड्याचा डब्बा आणते का नाही आणत तर पेड्याचा डब्बा आणत ते पेढेच वाटून द्यायचं, गुड कायले वाटतं मग. हं? येऊ दे त्याईले, येऊ दे दोघाले पहिले, काय सांगतेत काय नाही तर. जमतेम चार पाच सहा दिवस झाले वर तर आहेच असं काही नक्की आहे काय? येऊ दे त्याईले पहिले, मग जा जा. खबर आहे माय, तू टेन्शन घेऊ नको, हाय हाय धनश्रीले ह्या महिन्याले राहिलं हाय, मी नक्की आजी बनणार आहो, मला पक्क माहित आहे. नाही तर तिचा महिना पाच सहा दिवस कधीच थांबत नाही हे बी मला माहित आहे. आणि आता थांबला तर तीच गर्भच आहे म्हणून थांबला. मी जातो आता, तू जाय घरात आराम कर, ते येतीन तेव्हा येतीन, पेढे वाटून देईन मग बादमध्ये आले म्हणजे. <laughs> आता पहिले मला गुळ वाटू दे, आता पहिले फक्त हे स्टार्टर स्टार्टिंग करू दे, आता स्टार्टिंग करू दे, स्टार्टर म्हणून गुळ देतो मी ते सगळे इले, आता तोंड गोड करू दे मला सगळ्याचं. अ इंदिरा बापा गेली बी बापा, बिलकुल ऐकत नाही बाई, बिलकुल ऐकत नाही. अ, एवढी काय माहीतपणात येऊन राहिली ना तू होते तर हिले एकटीलेच ना तू होऊन राहिला काय?
शांता शांता त्या मोठ्या बहिणीला बी भेटली बा खुश खबर. जराशी उशिराच भेटली पण भेटली बा, भेटली खुश खबर. कोणती व कोणती खुश खबर भेटली तुले? शांता घे गोड खाय, गोड खाय, तोंड गोड कर, मी बी आजी बनणार आहे आता. अरे वा अरे वा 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 इंदिरा, खरंच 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 मस्त मस्त, खरंच गुड न्यूज आहे, खरंच गुड न्यूज आहे. आता तू आजी बनता आणि दे मग आता तुले बी शुभेच्छा, आजी बनाच्या शुभेच्छा, गुड खाके. <laughs> घे मग खाय गुड आणि चांगला आशीर्वाद दे मले. चांगला नातू होय नाही तर नातीन दोनातून काही बी होय, <laughs> चांगलं होय. <laughs> चांगला नातू होवासाठी तुला कायले आशीर्वाद लागते वा इंदिरा? त्या सुनीला आशीर्वाद द्यावा लागन तेव्हा तर चांगला नातू किंवा नातीन होईन. <laughs> हो, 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 हो. मा सुनीला आशीर्वाद द्या, द्या मा सुनीला आशीर्वाद द्या चांगला, का चांगला गोंडस बाळ मा घरी येऊ मस्त. हाय हाय कुठं तू सून कुठं आहे, घरी आहे काय? चल मी घरी येतो, त्या सुनीला आत्ताच आशीर्वाद देऊन देतो. घरी नाही आहे आता, दवाखान्यात गेले दोघे जण तपासाले. तर आता आताच नको आशीर्वाद देऊ, मी आता कार्यक्रम ठेवून ना पाचव्या महिन्याचा सातव्या महिन्याचा, तेव्हा मी बोलवून तुम्हाला आशीर्वाद देवाले, तेव्हा भरभरून आशीर्वाद द्यायचा मस्त. आहे का नाही? जमते का नाही? जमते जमते, एक नंबर. हो मस्त कार्यक्रम ठेवजो, मस्त धूम धडाकानं मोठे मोठे कार्यक्रम ठेवजो आता तू. आणि तशी किती तरसली तू आजी बनासाठी, आता आजी बनणार आहे तू, आता तुझ्या घरचे कार्यक्रम हा आणि काय काय म्हणते आपल्या अंबानीच्या घरच्या कार्यक्रमाला टक्कर मारली पाहिजे असे कार्यक्रम ठेवजो आता. हा मोठ्या लय वर्षापासून वर्षानं तू आजी बनून राहिली तर काय गरीबाची मजा उडवतो बापा शांता. अंबानीची टक्कर माकून मारणं होईन काय हो बापा? <laughs> तो कुठं मी कुठं? हा मला तर अंगाला तो तेल लावते ना, हा ते तेल बी मागून इकत नाही घेणं होईन बापा. हा ज्या ब्रशनं दात घासते ना तो ब्रश बी मागून इकत नाही घेणं होईन बापा. आणि तू म्हणतो एवढा मोठा कार्यक्रम कर, मावानं होईन तेवढं करन बापा, मा म्हणजे जेवढी ऐपत आहे तेवढं करन म्हणा, करन बापा मी. तशी हाव तर धन सेट मी चांगलंच करन. मजाक करतो हो, मजाक करतो. त्याच्यासारखं आपल्याकडून होते काय बापा? ते झाले तर जगातून अरबपती, आ श्रीमंत, श्रीमंतही नाही म्हणतायत बापा, अरबपती. हम्म त्याच्यासारखे कपडे आपल्याकडून घालणं होते काय? त्याचे कपडे लाखाचे राहते, आपले दोनशे तीनशेचे. हम्म मजाक करतो मी. दे आण गुड दे. हम्म जाऊ दे, घे ज्याचं त्याच्यापाशी बरं, घे गुड घे, तिकडे देतो अजून, तिकडे नेऊन देतो, सारायला वाटून देतो आता.
इंदिरा साऱ्या गावात हिंडून राहिली बापा गुड घेऊन, कायच्यासाठी तर माहित नाही.
गोड घेऊन गोड घेऊन कायले हिंडून राहिली? गोड विकाले विकाले आणला का तिनं गोड? विकून राहिली का गोड? आणला असन तिनं होलसेल भावानं आणला असन, म्हणत असन गावात विकून देतो, तर विकून राहिली. काय रुपये किलो देते मग?
इकाले नाही व गंगा, विकून नाही राहिली ते, वाटून राहिली गावामध्ये सगळेले, खडे खडे देऊन राहिली, उली उली गुड सगळेले वाटून राहिली ते. कायच्यासाठी होईन कायच्यासाठी तर माहित नाही.
गोड वाटून राहिली ते गावामध्ये उली उली कायच्यासाठी? वय काही प्रमोशन की झालं का तिच्या पोराचं? का तिनं काही हॉटेल गिटेल खोललं बापा? काय झालं असं? कायच्यासाठी विकून राहिली का? गाडी गिडी घेतली का नवी?
काय माहित बापा काय खुशखबरी आहे काय नाही, विकून राहिली वाटून राहिली बापा गुड.
ते काय आली आली इकडे आली, मा घरीच ते येऊन राहिली आता ते, आता माहीतच पडते कायच्यासाठी वाटून राहिली तर.
एकाच ठिकाणी भेटले तुम्ही. हा बरं झालं, घ्या गुड खा.
कायच्या निमित्त होय पण गुड ते तर सांगा मला, तेव्हा तर आम्ही खाऊ.
खुशखबरी आहे, खुशखबरी, मोठी खुशखबरी भेटली मला. मी तुम्हाला बी सांगतो म्हटलं आता खुशखबरी माकून नाही राहिना झालं म्हणून गुड घेऊनच येऊन गेली. <laughs> घ्या आता गोड तोंड करा आणि मी आजी बनणार आहो, आजी. माय बाई इंदिरा, खरंच तू आजी बनणार आहे? बापा बापा बापा, खरंच खरंच मोठी खुशखबरी आहे इंदिरा, खरंच मोठी खुशखबरी आहे. दे मग, दे मला दोन, लय मोठा गुड दे मला, मुठी भर गुड दे मला. हो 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 आजी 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 बनणार आहो, आजी बनणार आहो, आजी बनणार आहो. घे दोन मोठा गुड घे. जमलं इंदिरा, जमलं, तुझी बी मनाची इच्छा पुरी झाली. खरंच तुला पाहिजेच होता एक नातू.
बरं झालं बरं झालं. आता किती वर्ष झाले लग्नाले न अजून लेकरू बार नाही आहे बापा. आणि लेकरं पाखरं बी हम्म, बरोबर वयात झाले ना तर चांगलं संगोपन होते. आता हे वय आहे धनंजयचं लेकरं पाखरं करायचा, तर ह्या वयात बरं आहे बरं आहे बापा, बरं आहे खुशखबरी भेटून गेली. आता इंदिरा तुले तर चिंता लागली होती, पण त्या पोराची चिंता मला बी लागली होती. काही लेकरं होईन बापा हिच्या पोराले म्हणो, आणि काही शिकवण काही लग्न करन, तोपर्यंत म्हातारे होऊन जाईन.
हो ना, तेच तर मी मा पोराला समजावत होती का बा लग्न बी टायमावरच झालं पाहिजे आणि लेकरं बी लेकरं बी टायमावरच झाले पाहिजे. आपण मोकळं होऊन जातो समोर कामं करायला. तर आता हाय बापा, आता घ्या गुड घ्या, गुड घ्या आणि तोंड गोड करा बापा.
हो दे दे दे, गुड तर खाऊच आम्ही.
पण इंदिरा, मला तर वाटते का तुला नातीनच होईन, कारण आता नवरात्रामध्ये राहिलं ना त्या सुनीले, तर नातीनच होईन. नातीन किंवा नातू, आजी तर बनन ना मी. <laughs> हा बस मला आजी बनायची मतलब आहे, नातू होय का नातीन होय, काही बी होय.
असं कुठं आहे व गंगा, का नवरात्रात राहिलं तर पोरगीच होईन, जे व्हायचं राहीन ते होईन, त्याच्या नशिबात होईन राहीन ते होईन त्याले.
पाय इंदिरा, पाय मी लिहून देतो कोणी तर तुला नातीनच होईन. हा मला नातीन होईन, तुला नातू होईन, त्या नातू मा नातीनपेक्षा मोठा राहीन, तर देऊ दोघांचं लग्न करून. <laughs> आपण दोघी बनू येणे येणे. हा जमते का नाही मग? चांगलं आहे, मला नातीनच होय, घरची लक्ष्मी पहिले लक्ष्मीच येवं मला, असं माझी बी इच्छा आहे. ठीक आहे. काही हो, काय पोरग न पोरगी याच्यात काही भेदभाव नाही. पोरगन पोरगी, पोरगच काय देते न पोरगीच काय देते. मला नाही का आता एक पोरगी, मी म्हण मला तर पोराची बी आशा नाही, मी तर मग एका पोरीवरच राहू शकतो. हो तू पाय बापा, एकाच पोरीवर राहतं का काय तर तो नाही समजत पार्वती काही. अं, काही समजूही नका. घ्या देवा इंदिरा, दे ना गुड दे. हो देव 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 बापा इंदिरा, दे गुड दे.
अं, बाई सुनबाई बशी बशी आणतो काय?
आणते आणते बाबा आणते, मी बशी आणते, पण चहा कसा झाला ते तर सांगा, कसा झाला, चांगला झाला की नाही?
अं, बशी आण बेटा डोली पहिले, मग सांगतो मी.
ओके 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 बाबा, मी आणते आणते, मी बशी आणते पहिले आणि नंतर मग सांगा तुम्ही कसा झाला तर चहा. डोली तुले माहित आहे ना का बाबा बिना बशीनं चहा पित नाही म्हणून तरी कपच आणून देतो त्याच्यापाशी. आई ते ना मला आठवणच राहत नाही, त्यामुळं ना सर्वजण कपातच घेतात ना, तर मला आठवणच राहत नाही, तर मी बाबांना पण कपातच देते. आणते ना मी, आणते मी बसी आणते मी. आता डोली आता झाले ना, आता दोन एक महिने होत आले ना. हं? आता समजून घे घरच्या लोकायले कोण कसं राहते काय कसं. हा आता त्या बाबाले रोजच तू कप आणून देतो त्याच्या हाती, मग ते म्हणतात बाई बशी आणतं बा बशी आणतं. आता तू एक गाठ मारून ठेवून दे का बाबाले कप बशीतच चहा देवाचा, हं? बाकी मले अजयले कपामध्ये देवाचा. हं? ओके ओके आई, मी आता ना मी अं, बाबांना खप आणि बशीत देईन. मी आता लक्षातच ठेवते की बाबांसाठी खप आणि बशी, तुमच्यासाठी खप, माझ्यासाठी खप आणि यांच्यासाठी पण खप. मी लक्षातच ठेवते आता.
आण बाई डोली, आण बशी आण, चहा थंड होऊन जाईन. झालाच थंडा. कसं डोली बाई, कसं झाला थंड चहा?
अरे अरे चहा थंड झाला का? आणा बाबा आणा, मी अं, पुन्हा गरम करून आणते आणि खप आणि बशी आणते, द्या.
हो घे बा, गरम करून आण.
आता रोजच आहे ना तरी समजत नाही गड्या तिले, कपच आणते तुमच्या समोर, रोजच म्हणता तुम्ही.
हम्म आठवण नाही राहत तिच्या, राहू दे, असू दे, मी मागतो ना बशी आणते मग, न तू आणून देत जाय मला बशी.
मी आहे तोपर्यंत बशी आणा, मी कुठं आली गेली म्हणजे मग मग रोजच दे बाई बशी दे बाई बशी, समजून घ्यावा तिनं. अशा राहते बापा शिक्षणाच्या पोरी, शिक्षणातच डोकसं घालून राहते, घरात तर डोकसच नाही. हिचं बी अशीच आहे आपली सून बी, शिक्षणच शिकत राहिली, घरात बिलकुल ध्यान नव्हतं तिच्या, म्हणून तर घरातल्या गोष्टी भुलते. शिक्षणात उत्तम राहते, घरात झिरो. पण पोरी बारीनं शिक्षणाबरोबर घरातल्याही गोष्टी शिकल्या पाहिजे, घरातलं स्वयंपाक पाणी सगळं कसं नियोजन केलं जाते हे बी शिकलं पाहिजे. हं पोरी बारीनं शिक्षण तर शिकावच.
शिकन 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 कमला, तू नसनस नको होत जाऊ, प्रेमानं समजावत जाय तिले, शिकन ते.
आता प्रेमानच तर समजावतो तिले, आता तुमच्या समोर बशीसाठी नाही का प्रेमानच समजावलं? मी आजपर्यंत तिच्या संग मोठ्या आवाजात बोलली नाही, ती किती गलत्या केल्या तिनं प्रेमानच समजावतो मी तिले. आता पण किती दिवस टिकन प्रेम? हं? एक दिवस प्रेमाचा बी अंत होते. <laughs> कोणाच्या प्रेमाचा अंत झाला हो बाबा कमला? <laughs> काही नाही काही नाही इंदिरा, काही नाही, ते आमच्या गोष्टी होय. अं, ये ना ये, घे कमला घे, गुळ घे आणि टोन गोड कर. गुळ कायच्या निमित्त? का नवीन गाडी गिडी घेतली का तुनं? धनंजयला काही प्रमोशन घे झालं काय? धनंजयनं घेतली का नवीन गाडी? हा प्रमोशन माया माया झालं प्रमोशन, माया ना अ, तुमच्या भावाचं, धनंजयच्या बाबाचं. मी आजी बनणार आहो आजी. <laughs> काय बोलतो इंदिरा, खरंच आजी बनणार आहे तू? हो हो हो, मी आजी बनणार आहो. धनंजयचे बाबा, आजोबा, धनंजय बाबा, धनश्री आई. हो खरं खरं आहे ना, काय खोटी बोलन का मी? कायले मी कायच्यासाठी खोटी बोलू? खोटी बोलून गुड चारू का तुले? हा सरपंच भाऊ, हे मी आजी बनणार आहो, मग घ्या गुड तुम्ही बी.
चांगलं चांगलं इंदिरा, चांगली गोष्ट आहे हो.
हम्म काय सांगितलं मग धनंजय डॉक्टरनं? काय सांगितलं असं डॉक्टरनं? काय आता काळजी घ्या म्हणत असन नाही?
हो आई बरोबर आहे, काळजी घ्या म्हणे असंच सांगितलं डॉक्टरनं. गर्भ थोडासा कमजोर आहे, म्हणजे एक लाईन डार्क आली आणि एक लाईन फिकी आली तर गर्भ कमजोर आहे म्हणे थोडासा, तर तुम्हाला जास्त काळजी घ्यायची आवश्यकता आहे म्हणे, तर काळजी घ्या म्हणे, अं, जास्तीत जास्त तीन चार महिने काळजी घ्या म्हणे असं सांगितलं बा डॉक्टरनं.
हम्म असं काय, एक लाईन काऊन फिक्की आली बाबा, काऊन गर्भ कमजोर दाखवला? अन बरं धनश्री, जास्त काम नको करत जाऊ कुदू काद असं म्हणजे असं जास्त अं, दह म्हणजे हद हद काम नको करू. आता सकाळी उठल्याबरोबर तू काम नको करू, सकाळीचा स्वयंपाक मी करून घेत जाईन. हं? आई तसं काही नाही, स्वयंपाक करायला काही नाही होत, फक्त वजन नाही उचलायचं बस एवढं आहे. स्वयंपाक तर करता येते, त्याचं काही नाही. असं काय स्वयंपाक करता येते काय? बरं मग सकाळीच उठून अंग पाय धुवून स्वयंपाक करून घेत जाय आणि पहिले जेवून घेत जाय, मग मी बाकीचे काम मी सगळे मीच करतो मग. हा आणि मग दवाई की काही दिली नाही का, औषध पाणी काही नाही दिलं का मग? गर्भ कमजोर आहे म्हणे तर. नाही नाही आई, औषध नाही दिलं, औषध मी मी नाही दिलं, औषध नाही दिलं.
धनश्री दिलं ना औषध, दोन चार मोठ्या मोठ्या गोळ्या दिल्या आणि दोन गोळ्या तिथंच खावायला लावल्या तुले. हा दिलं ना औषध, नाही कशी म्हणता आईले?
हो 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 दिलं, तेवढंच दिलं, पण तेवढंच दिलं, जास्त नाही दिलं. हम्म पण दिलं ना? हो हो दिलं दिलं, औषध दिलं. चला ठीक आहे, चांगलं झालं बाबा, देवाच्या कृपेनं लय चांगलं झालं. आता आराम करा तुम्ही जा, रातचा स्वयंपाक मीच करतो धनश्री. हा लागन तर उद्या सकाळचा स्वयंपाक करतो तू.
पण धनश्री मी म्हणतो तुले प्रॉब्लेमच काय आहे, पण काय प्रॉब्लेम आहे तुले? आई हाय सांभाळाले, आजी हाय सांभाळाले, तुले काय काय प्रॉब्लेम आहे तुले? हम्म
पण हे बघा, मी आताच तयार नाही आहो ना, मी शरीरानं पण तयार नाही आहे आणि मनाने पण तयार नाही आहे. मी मनाने पण तयार नाही आहे आताच बाळासाठी. मला नाही हवंय आताच बाळ, थोडा टाइम द्या मला, थोडा टाइम द्या. तुम्हाला नक्की मी बाप बनवणार, असं नको विचार करा तुम्ही की तुम्ही बाप नाही बनणार म्हणून, पण थोडा टाइम द्या ना, आताच मी तयार नाही आहे. आणि इथे इथे कसं काय होणार आहे बाळाचं संगोपन? आपला आपला तिकडे आपण जिथे राहत होतो तिथे आपण अगोदर मस्त मोठं मकान घेऊ, लागेच तर आपल्या आई बाबांना पण घेऊन जाऊ आणि आजीला पण घेऊन जाऊ, सर्वांना घेऊन जाऊ, पण मोठा मस्त बंगला घेऊ आणि त्याच तेव्हाच मी माझ्या बाळाला जन्म देईल, असं माझी इच्छा आहे, असं माझं स्वप्न आहे.
हे तुझी जिद ना धनश्री, हे तुझी जिद मले लय भोगा लागन, पण आता तू आईसोबत बी खोटं बोलली, मलाही खोटं बोलायला लागली लावली. आता आईले उद्या माहीत होईन असं असं केलं त्या, तर मग आईच्या मनावर काय बितन, याचा आईचा तर विचार करायला पाहिजे होता तू ना जरासा. हम्म
आईंना काय आहे, आई बोलतीन बोलतीन चुपचाप राहतील, त्यांच्या कामाला लागतील. बाकीच्या गावातल्या बायांना आहे ना म्हणून आई पण हिरस करते बायांचा, दुसऱ्याचं पाहून आपण केलं तर होते का? आपण आपण आहे का तयार ते बघायचं. मी तयार नाही आहो ना, ते तयार असतील त्यांनी केलं, मी तयार नाही आहो ना, दुसऱ्यांचं बघून आपण कशाला करायचं असं मला वाटते. आईला तर बस ते आजी बनणार आहे, ते आजी बनणार आहे, मी नाही बनत. अरे बनू द्या ना, कोणी काही बने, आपला वेळ आला तर आपण बी बनू, आपण पण बनू, असं आईला समजत नाही.
मग खरं खरं सांगून देती, नाही तर असं सांगते का नाही आहे म्हणून, असं डॉक्टरनं सांगितलं नाही आहे म्हणून असं सांगती हाय मग गर्भ कमजोर आहे, एवढं सगळं कायले सांगितलं?
तुम्हाला नाही माहिती, आईला पक्क माहित झालं आहे की आहे मला म्हणून. आईला माहित आहे की माझा महिना चुकत नाही. आईला गॅरंटी आहे की मला आहे म्हणून, म्हणून मला तसं सांगावं लागलं. तर मग आता गर्भ कच्चा आहे तर कधी पण पडू शकतो ना, असं असते ना, अशी राजनीती खेळावी लागते. आज आईचं मन पण दुखणार नाही आणि आपलं जे स्वप्न आहे ते पण पुरं होईल, समजलं का?
आणि माहीत झालं आईले तर तुझ्या गोळ्या खाल्ल्या म्हणून मग काय करशील? हं? सांग तू. आईचा रागाचा पारा जर चढला ना तर तुले आणि मला इथं उभं करणार नाही.
कसं माहित होणार आईला? आईला बिलकुल माहित होणार नाही. आईला यातलं समजते तरी काय काही नाही समजत. हा, फक्त आजी बनायचं आहे मला, आजी बनायचं आहे मला, एवढंच समजते आईला, बाकी दुसरं काय समजते? हं? मी कोणत्या गोळ्या घेतल्या, कशा घेतल्या, आईला काय माहिती? घेतलं औषध घेतलं असं आहे ना, समजते का तुम्हाला? तुम्ही टेन्शनच घेऊ नका तुम्ही, मी बरोबर सांभाळतो आईला.
जर का माहीत झालं आईले तर मला त्याच्यात घसाटजो नको मग. तू आहे मग तुझी सासू आहे, हा मले नको काही म्हणजो मग का तुमची आई मला अशी बोलली आणि तुमची आई मला तशी बोलली, समजलं? मी याच्यात हावच नाही बिलकुल. हं? तू आहे आणि आई आहे, मग आईला जर का माहीत झालं तर.
तुम्ही सांगल्याशिवाय आईला काही माहित होणार नाही, एवढं पक्क. तुम्ही फक्त तुमचं तोंड बंद ठेवा आणि बस, आईला काही माहित होत नाही. ठीक आहे, आता आराम करा.
चाल बा आता तू जिदवर चालली तर आता कधी बंगला घेऊ आणि कधी आपलं बाळ येईन काय माहित, देव जाणे बापा. का पन्नास वर्षाचा होईन तेव्हा आपलं लेकरू येईन काय तर बापा काय माहित, नातू येवाच्या टायमाले आपलं बाळ येईन. <laughs> का धनश्री धनश्री जरासा तरी विचार कर, वय उलटून चाललो. हा
झाले का तुम्ही, झाले का पन्नास वर्षाचे? काही बोलता हो? आता जमतेम तुम्ही अठ्ठावीस वर्षाचे आहात, जमतेम. आता अजून चार पाच वर्ष आपल्याला बाकी आहे आणि दोन वर्षात तुम्ही कडी मेहनत करा. मी पण घरामध्ये काटकसर करतो आणि पैसा आपण जमा करू आणि काय लोनवरच आपण आप- बंगला घेऊन घेऊ आणि तीस किंवा बत्तीस तेहतीस वर्षामध्ये आपलं बाळ येणार नक्की.
चाल आता ठीक आहे बा, ठीक आहे. आता बत्तीस तेहतीस वर्षात आपलं बाळ येईन, ठीक आहे. लग्न तर केलो सव्वीस वर्षात, पण बाळ येईन बत्तीस तेहतीस वर्षात, ठीक आहे. तुझ्याच मतानं होऊ दे, तुझ्या मतानं नाही होऊ दिलं तू मला जगू नाही देशील, होऊ दे तुझ्याच मतानं होऊ दे आता.
मी बरोबर करते, जे करते ना ते मी बरोबर करते. तुम्ही फक्त सांभाळून राहा तुम्ही फक्त, आणि फक्त पैसे कमवा फक्त.
पैसे तर कमावूनच राहिलो बा, पैसे तर कमावूनच राहिलो. पाहू आता काही बंगला होते ना काही बाळ येते.
सगळ्याचा आशीर्वाद राहिला ना आपल्या डोक्यावर, लवकरच बंगला होईल आणि लवकरच बाळ येईल.